अर्जुनवाडमध्ये मंडळांकडून शासनाच्या नियमांना तिलांजली, विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीचा दणदणाट. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे बहुतांश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी खोटी सामाजिक प्रतिष्ठा व ईर्ष्येपोटी शासनाच्या नियमांचं उल्लंघन करून डॉल्बीचा दणदणाट सुरूच ठेवला. त्यामुळे याचा गंभीर परिणाम ग्रामस्थांच्या आरोग्यावर होत आहे. याकडे पोलीस प्रशासनानं लक्ष देऊन गणेश उत्सवाचे पावित्र्य राखण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी ग्रामस्थातून होतीये.
अर्जुनवाड गावाला मोठी धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. त्यामुळे सण उत्सव अत्यंत शांततेत व उत्साहाने साजरे होतात. याला गणेशोत्सव देखील अपवाद नव्हता. पण यंदाच्या वर्षी गावातील बहुतांश मंडळांनी शासनाच्या नियमांचं उल्लंघन करून डॉल्बीचा दणदणाट सुरूच ठेवलाय. त्यामुळे लहान मुले, वृद्ध मंडळी आणि आजारी व्यक्तींच्या आरोग्यावर घातक परिणाम होण्याची भीती व्यक्त होतीये. हा गैरप्रकार डोळ्यादेखत घडत असतानाही संबंधित मंडळ आणि डॉल्बी सिस्टीम मालकावर कारवाई होत नसल्यानं ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. एकंदरीत ग्रामस्थांच्या जीवावर उठण्याचा मोठा धोका निर्माण करणारा ठरत आहे. अर्जुनवाड गावात बहुतांश मंडळांनी डॉल्बीचा दणदणाट सुरू ठेवून धार्मिक उत्सवाचं पावित्र्य धोक्यात आणलंय. दुसरीकडे गावातील छत्रपती शिवाजी मंडळ व सत्यजित मंडळ या दोन मंडळांनी गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीला पूर्णतः फाटा देऊन वारकऱ्यांच्या दिंडीतून टाळ मृदुंगांचा गजर व गणपती बाप्पाचा जयघोष करत वातावरणात धार्मिक उत्साहाचा संचार भरवला. त्यामुळं या दोन्ही मंडळाच्या अनोख्या उपक्रमाचं ग्रामस्थातून कौतुक होतंय. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.